श्री गणपती स्तोत्र। श्री गणेशाय नमः। श्री सद्गुरुचरण विंदाभ्या नमः। जय जयाजी गणपती, मज द्यावी विपुलमती, करावया तुमची स्तुती, स्फूर्ती द्यावी मज अपार। तुझे नाम मंगलमूर्ती, तुझ इंद्र चंद्र ध्याती, विष्णू शंकर तुझ पूजिती, अवय्या ध्याती नित्यकाळी। तुझे नाव विनायक, गजवदना तू मंगलदायक, सकळ विघ्ने कलिमल दाहक, नामस्मरणे भस्म होती। मी तव चरणांचा अंकित, तव चरणा माझे प्रणिपात, देवाधिदेवा तू एकदंत, परिसे विद्यापना एक माझी। माझा लढीवाळ तुझ करणे, सर्वापरी तू मज सांभाळणे, संकटा माझारी रक्षिणे, सर्व करणे तुझ स्वामी। गौरीपुत्रा तू गणपती, परिसावी सेवकाची विनंती, मी तुमचा अनन्यार्थी, क्षिणे सर्वार्थेची स्वामिया। तूच माझा बापमाय, तूच माझा देवराय, तूची माझी करिसी सोय, अनाथनाथा गणपती। गजवदना श्री लंबोदरा, सिद्धिविनायका भालचंद्रा, हेरंबा शिवपुत्रा विघ्नेश्वरा, अनाथ बंधू। भक्तपालका करी करुणा, वरदमूर्ती गजानना, परशुहस्ता सिंदूरवर्णा, विघ्ननाशना मंगलमूर्ती। विश्ववंदना विघ्नेश्वरा, मंगलाधीशा परशुधरा, पापमोचना सर्वेश्वरा, दीनबंधू नाम तुझे। नमन माझे श्री गणनाथा, नमन माझे विघ्नहर्ता, नमन माझे एकदंता, दीनबंधू नमन माझे। नमन माझे शंभूतनया, नमन माझे करुणालया, नमन माझे गणराया, तुझ स्वामिया नमन माझे। नमन माझे देवराया, नमन माझे गौरी तनया, भालचंद्रा मोरया, तुझे चरणी नमन माझे। नाही आशा स्तुतीची, नाही आशा तव भक्तीची, सर्व प्रकारे तुझिया दर्शनाची आशा मनी उपजली। मी मूढ केवळ अज्ञान, ध्यानी तुझे सदा चरण, लंबोदरा मज देई दर्शन, कृपा करी जगदीशा। मतिमंद मी बालक, तुची सर्वांचा चालक, भक्तजनांचा पालक, गजमुखा तू होशी। मी दरिद्री अभागी स्वामी, चित्त जडावे तुझिया नामी, अनन्य शरण तुझला मी, दर्शन देई कृपाळुवा। हे गणपती स्तोत्र जो करी पठण, त्यासी स्वामी देईल अपार धन, विद्यासिद्धीचे अगाध ज्ञान, सिंदूरवदन देई पै. त्यासी पिशाच भूत प्रेत न बाधती कदा काळात. स्वामींची पूजा करोनी यथास्थित, स्तुतिस्तोत्र हे जपावे. होईल सिद्धी षण्मास हे जपता, नव्हे कदा असत्य वार्ता. गणपती चरणी माथा दिवाकरे ठेविला. इति गणपती स्तोत्र संपूर्णम. जय जय रघुवीर समर्थ. श्री गणपती स्तोत्र। श्री सद्गुरुचरणविंदाभ्या नमः। अथ श्री गणपती स्तोत्र प्रारंभ। साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयुष्य कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गज वक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्र वर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे गणपती, 12वे श्री गजानन. देवनावे अशी 12, तीन संध्या म्हणे नर, विघ्नभीती नसे त्याला. प्रभो तू सर्व सिद्धी देत. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र 6 मासात हे फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदानी रचिले झाले संपूर्ण स्तोत्र हे.